पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
गोकुळच्या दूध संकलन वाढीमध्ये वासरू संगोपन योजनेचा मोठा वाटा असून 20 वर्षात या योजनेअंतर्गत दूध उत्पादकांना गोकुळने 100 कोटी रुपये अनुदान वितरित केल्याची माहिती गोकुळचे संचालक प्राध्यापक किसनराव चौगले यांनी दिली. जागतिक दुग्ध दिन आणि देशातील धवल क्रांतीचे शिल्पकार डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या जयंतीचे औचित्य साधून गुडाळ, तालुका राधानगरी येथे गोकुळच्या वतीने आयोजित सदृढ वासरू संगोपन स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भोगावतीचे माजी संचालक महादेवराव कोथळकर हे होते. या स्पर्धेतील विजेत्यांना गोकुळच्या वतीने ट्रॉफी, प्रशस्तीपत्रक आणि रोख बक्षिसे देण्यात येत असून टप्प्याटप्प्याने जिल्ह्यातील प्रत्येक गावात या स्पर्धा आयोजित करण्यात येणार असल्याचेही प्राध्यापक चौगले यांनी यावेळी सांगितले. गोकुळचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर जे. टी. डांगे यांनी प्रास्ताविक भाषणात वासरांचे संगोपन आणि त्यांचा आहार याविषयी मार्गदर्शन केले. याप्रसंगी भोगावतीचे संचालक अभिजित पाटील, गोकुळचे विस्तार अधिकारी निलेश पाटील, सुकुमार पाटील, सतीश पोवार, नंदकुमार रानमाळे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी म्हैस व गाय गटातील 16 विजेत्या वासरांच्या पशुपालकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे प्रदान करण्यात आली. स्पर्धेचे परीक्षक म्हणून जिल्हा परिषदेचे पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर जयेश लोकरे, डॉक्टर सुजित पाटील यांनी काम पाहिले. या कार्यक्रमास गुडाळेश्वर विकास संस्थेचे चेअरमन आनंदराव माळवी, RY Patil, Atul Patil, Suhas Patil, Devraj Halke, Rangrao Patil, Rajendra Patil आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन KR Pugavkar यांनी केले तर संदीप पाटील यांनी आभार मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.